मोठी बातमी, संभाजीनगरची जागा ठाकरे गटाकडेच, थेट उद्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन. महाविकास आघाडीतील पहिला तिढा सुटला. महाविकास आघाडीत जागा वाटपाचा तिढा कायम असताना छत्रपती संभाजीनगर लोकसभेची जागा आता ठाकरे गटाकडेच राहणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीचं छत्रपती संभाजीनगरमधील ठाकरे गटाच्या प्रचार कार्यालयाचं उद्या उद्घाटन होणार आहे. उद्या सकाळी दहा वाजता हा उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. महाविकास आघाडीत अजूनही जागा वाटपाचा निर्णय झाला नाही, मात्र ज्याप्रमाणे ठाकरे गटाकडून उद्यापासून प्रचार कार्यालयाचं काम सुरू केलं जात आहे, त्यानुसार संभाजीनगरची जागा ठाकरे गटाकडेच राहणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. ठाकरे गटाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार उद्या दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी बुधवारी सकाळी दहा वाजता शहरातील समर्थनगर येथे छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक निमित्त शिवसेना प्रचार कार्यालयाचे स्तंभपूजन करण्यात येणार आहे. त्यानंतर या प्रचार कार्यालयाचे काम सुरू होणार आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी हे कार्यालय उभारलं जाणार आहे त्या ठिकाणी दरवेळी माजी खासदार चंद्रकांत खैरे यांचे लोकसभा निवडणुकीचं प्रचार कार्यालय पाहायला मिळतं. त्यामुळे उमेदवारी देखील खैरे यांना फायनल झाली असल्याची चर्चा आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.